आपल्याला खरं ऐकायचं आहे. आणि आठ दिवसापासून बाबांनी सकाळ संध्याकाळ दुपार अमृतमय असं आपल्याला प्रवचनारूपी बोध असा अमृत पाजलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे, एखादं गोड वस्तू जर खाल्ली आपण आणि त्याच्यानंतर काही जरी खाल्लं तर त्याची चव लागत नाही. तसं बाबांनी खरं म्हणजे इतकं अमृतमय हे आपल्याला डोस दिलेला आहे, त्याच्यावर आम्ही काही बोलायचं म्हणजे टीका होणार आहे ते. तर असो, बाबांची इच्छा आणि आज्ञेनुसार एक दोन शब्द काय बोलावे. बरेच म्हणायला लागले गोसेवा गोसेवा करतात. बंधूंनो, देवा मी काही करत नाही, बाबा करून घेतात. ही सद्बुद्धी बाबांनी दिली आणि त्यानुसार गेल्या सहा वर्षापासून गोसेवा सुरू आहे. बऱ्याच लोकांचे वाढदिवस आम्ही बरेच सांगत असतो की बा फॉरेनचा आता बराच प्रचार प्रसार होत आहे आणि विनाकारण केक कापणे, बाहेर विनाकारण विनाकारण फुगे हे ते करण्यापेक्षा दोन तीन हजार त्याच्यात खर्च करण्यापेक्षा इथं आश्रमात आता घरात माय नाही गोठ्यात गाय नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्यासाठी या आश्रमामध्ये गाई ह्या आपल्याच गाई आहे, तर इथं काही सेवा करता आली तर ती सेवा करा आणि <clears throat> नाही तेवढं करता आलं तर चारा. बरेच सांगितलं सगळं, आता मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही, परंतु ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य होईल तर त्यांनी सेठनाही सांगितलं, बऱ्याच जणांनी सांगितलं की आपल्या पदरात माऊलींनी सांगितलं की जेवढा आपला परम भाग्य आहे की आपल्या तालुक्यामध्ये एवढं मोठं हे दैवत, एवढं मोठं वैभव आज या पूर्णा नदीच्या किनारी उभं राहिलेलं आहे आणि खरोखर आपलं परम भाग्य आहे. नाही तर या जंगलामध्ये मंगल करण्याचं काम हे सद्गुरू जनार्दन स्वामी माधवगिरी बाबा महेशगिरी बाबा यांनी केलंय. तर या सर्व गोष्टीचा आपण जितका जास्तीत जास्त फायदा घेता येईल तेवढा केलाच पाहिजे. विद्यार्थी सेवा आहे, विद्यार्थी सुद्धा गोरगरिबांची इथं मुलं शिकतात, त्यांनाही सोय होती. नाशिकलाही तसंच आहे, नाशिकमधून, औरंगाबादमधून, जाफराबादमधून बरेचसे नोकरीला सुद्धा लागलेले आहे. आणि आम्ही सुद्धा सकाळी येतो तर विद्यार्थ्याकडून काही योगा करून घेतो आणि <clears throat> त्यांना अध्यात्माचं आणि आरोग्याचं शिक्षण दिलं जातं. पैसे देऊनही हे शिक्षण भेटत नाही. एक एक लाख रुपये बाहेर हॉस्टेलला मुलं राहतात, तिथं सुद्धा हे शिक्षण भेटत नाही. धार्मिक शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण आणि आरोग्यदायी शिक्षणही भेटत नाही. तर एक सुविचार सांगितलेला आहे, चोवीस तासातले चोवीस मिनिट हे आरोग्यासाठी द्या. सूर्यनमस्कार करा, काही प्राणायाम करा, बरं का, तुम्ही निरोगी राहायचं असेल करा योग, राहा निरोग. मी योग शिक्षक आहे म्हणून ते सांगतो. आणि चोवीस मिनिट हे भगवंतासाठी द्या. चोवीस तासातले चोवीस मिनिट हे आरोग्यासाठी आणि चोवीस मिनिट हे भगवंतासाठी द्या. मग त्या चोवीस मिनिटांमध्ये तुम्ही विधी घेऊ शकता, काही जे असेल तुमचा जप करू शकता. बाबांनी सांगितलं पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत सर्व अनुष्ठानार्थी आणि बाहेरचे लोक येत होते सकाळी सुद्धा विधी प्रवचनाला, त्या सर्वांना सांगितलं एकेका दिवसाचं एकेका मंत्राचं महत्त्व सांगितलं आणि ते सर्व महत्त्व ते सर्व महत्त्व आपण आपल्या जीवनामध्ये निश्चितच जर आचरणात आणलं जसं एखादं आपण अन्न जेवतो आणि ते पाचन करून व्यवस्थित त्याचं हे करतो आणि त्याचं रक्तात मांसात निर्मिती होती, शक्ती निर्माण होती, तशी बाबांनी आपल्याला नाशिकवरून येऊन जे काही आपल्याला अमृतमय असं डोस पाजलेला आहे तर त्याचं निश्चित आपण ही जनार्दन स्वामींची शक्ती आपल्या चांगल्या कामासाठी, सेवेसाठी वापराल अशी मी आपल्या सर्वांकडून एक अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जनार्दन, जय जनार्दन.